नमस्कार, मी ॲडव्होकेट Sanjeev Joshi, डहाणूरोड जनता सहकारी बँकेच्या 26 एप्रिल 2025 रोजी होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये जनता प्रगती पॅनलचा उमेदवार आहे. जनता प्रगती पॅनलची निशाणी आहे मोटरगाडी आणि आपण सर्वांनी 26 एप्रिल 2025 रोजी मतदानाचा पवित्र हक्क बजावा. मोटरगाडी या निशाणीवर भरघोस मतदान करा आणि आमच्या सर्व उमेदवारांना निवडून द्या, कारण जनता प्रगती पॅनलचे उमेदवार हे आपले उमेदवार आहेत. हे पॅनल आपलं आहे आणि हे पॅनल निवडणुकीच्या मैदानात आल्यामुळेच मतदान लोकशाहीमध्ये मतदारांचा एक स्वाभिमान या ठिकाणी जोपासला गेलेला आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो माजी आमदार आनंदभाई ठाकूर यांच्याशी संवाद साधण्याचा. मला त्यांच्याशी व्यक्तिगतरित्या संपर्क साधून काही प्रश्न विचारायचे होते, ते शक्य झालं नाही. सार्वत्रिकरित्या विचारतो, त्याची उत्तरं आनंदभाई देतील आणि त्याच्यामुळे समाजाचं प्रबोधनच होईल. मला हा पहिला प्रश्न विचारायचा आहे आणि तो प्रश्न विचारण्यामागे कारण असं की डहाणू रोड जनता सहकारी बँकेमध्ये जे महाविकास आघाडी नावाचं जे नाटक तयार झालेलं आहे त्याचे निर्माते आनंदभाई ठाकूर आहेत असं एक चित्र उभं आहे. त्यांनी यशस्वी संचालक मंडळातून अल्पमतातले संचालक हे घेऊन भरत राजपूत यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या दावणीला बांधले आणि ते करताना मिहिर शाह यांच्या ग्रुपमध्ये एक आपला पण माणूस घुसवला आणि अशा पद्धतीने त्यांनी महाविकास आघाडी तयार केलेली आहे आणि डहाणूचा विकास करण्यासाठी महाविकास आघाडी असा दावा केलेला आहे आणि त्याचं श्रेय आनंद ठाकूर यांना महाविकास आघाडीने दिलेले आहे की आनंद ठाकूर यांनी हे दोन नेते एकत्र आणून डहाणूच्या विकासासाठी त्यांना त्यांना एका गाडीला जुंपलेलं आहे. असो, त्याच्या आधी माझा प्रश्न आहे, हाच प्रयोग आनंदभाई तुम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये केला. डहाणू तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे तुम्ही स्थापनेपासून तुम्हीच त्याचे सर्वसर्व आहात आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचा मी फक्त तुमच्या आघाडीचं जे संचालक मंडळ झाले त्याचंच बोलतो, त्याच्या आधीचा आपण नंतर स्वतंत्रपणे बोलू. त्याच्याविषयीचा सर्व तपशील, त्याला किती अनुदान आलं, काय झालं, कसे पाय फुटले, कृषी उत्पन्न बाजार समिती कशी चालली, याचा स्वतंत्रपणे आपण विचार करू. फक्त मी तुम्हाला प्रश्न विचारतो की तुमच्या ताब्यात डहाणू तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती होती, तुम्ही अल्पमतात येऊन भरत राजपूत यांच्या नेतृत्वाखाली पॅनल खाली ती बिनविरोध निवडणूक घडवून आणली आणि त्या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भरत राजपूत यांची सत्ता प्रस्थापित केली. हे करण्यामागे तुमचं हेच मॉडेल होतं की डहाणूचा विकास झाला पाहिजे, शेतकऱ्यांचा विकास झाला पाहिजे, काय नाही हरकत नाही. तुम्ही विकास करण्यामध्ये कमी पडला म्हणून तुम्ही भरत राजपूत यांच्याकडे विकासाची दोरी दिली, काय हरकत नाही. हा मनाचा मोठेपणा आहे तुमचा की मी बाबा हे काय हा विकास करण्यामध्ये पुरा पडत नाही आणि त्याच्यामुळे नव्या दमाच्या नेत्याच्या हातामध्ये मी ते देतो, काही हरकत नाही. पण प्रत्यक्षात काय झालं, कृषी उत्पन्न बाजार समिती तुमचं हे कडबोळं तयार केलं, संचालक मंडळ तयार केलं, त्या कार्यकाळामध्ये आज कृषी उत्पन्न बाजार समिती डुबली आहे, बुडली आहे, ती शून्य झालेली आहे. आता ही तुम्ही आधीच केली होती आणि शून्य करून त्यांच्या ताब्यात दिली की यांनी ती शून्य केली. तर तुम्ही सर्व लोकांना सांगा, आज मी इतकं सांगतो की डहाणू तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांना पगार दिले जात नाही. तिजोरीमध्ये खडखडाट आहे. कुठलंही शेतकरी बागायतदारांच्या हिताची कुठलीही योजना त्या ठिकाणी राबवत नाहीत. आणि लोकांना याची खात्री करायची असेल तर त्यातल्या एक संचालिका आहेत ज्या बिनविरोध निवडून डहाणू रोड जनता बँकेमध्ये सुद्धा बिनविरोध निवडून आलेल्या आहेत, त्या आहेत वैशाली बोथरा. त्यांना विचारा ही वस्तुस्थिती आहे किंवा नाही. आता दुसरा मुद्दा क्रमांक 2 की डहाणू तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीची ही अवस्था झालेली आहे, म्हणजे हे सगळे एकत्रीकरणाचा प्रयोग फेल झालेला आहे, तरी तोच प्रयोग तुम्ही डहाणू रोड जनता सहकारी बँकेमध्ये का केला? तर त्याचं कारण आनंदभाई लोकांना माहिती आहे की तुमच्या मुलाचा शमी पिरा यांचा एक जो पार्टनरशिप मधला प्रोजेक्ट होता तो रोड मार्जिन मध्ये असल्याच्या कारणावरून तुम्हाला भोगवटा प्रमाणपत्र मिळत नव्हतं आणि त्याच्यामुळे तुमची अडचण वाढली होती. त्यासाठी तुम्हाला वेठीस धरलं होतं, त्यासाठीच तुम्ही पहिली कृषी उत्पन्न बाजार समिती ताब्यात दिली आणि त्यासाठीच तुम्ही Dahanu Road Janata Bank तुम्हाला दबाव आणणाऱ्या, तुम्हाला ब्लॅकमेल करणाऱ्या लोकांच्या ताब्यात देण्याची योजना आखली. तुम्ही तुमचा जीव सोडवला, तुमच्या बिल्डिंगची भोगवटा प्रमाणपत्र मिळवून तुम्ही ती सोय साधलेली आहे. तुम्ही तुमच्या हितासाठी, तुमच्या वैयक्तिक व्यावसायिक हित जोपासण्यासाठी तुम्ही ही तडजोड घडवून आणलेली आहे. आणि हे करताना तुम्हाला असं वाटलं की ही आघाडी तयार केली तर बिनविरोध निवड होईल, बिनविरोध निवड झाली की आपला एक पार्टनर शमी पिरा पण संचालक मंडळामध्ये जाईल, तिकडे पण आपला वावर असेल आणि आपल्याला ब्लॅकमेल करणाऱ्या लोकांशीच मैत्री केली तर आपली झाकलेली मूठ कायमची राहील आणि लोकांना असं वाटेल की डहाणूच्या विकासासाठी मी खूप काही केलेलं आहे आणि या लोकांच्या हातात. पण आता आनंदभाई हे चित्र लोकांसमोर खुलं झालेलं आहे. आता माझी तुम्हाला विनंती आहे की आनंदभाई तुम्ही तुमच्या मुलाला विचारा, त्याच्या मनामधून जे निघेल ते हेच निघेल की बाबा ब्लॅकमेल करणाऱ्या लोकांच्या पाठीशी उभे राहू नका. तुम्ही सच्चा, पारदर्शक, अभ्यासू अशाच लोकांच्या पाठीशी उभे राहा. आणि तुम्ही तटस्थपणे इतकाच प्रचार जरी केला ना तरी खूप डहाणूकरांचे तुमच्यावर उपकार होतील की डहाणू रोड जनता सहकारी बँकेमध्ये प्रामाणिक, बँकिंग व्यवस्थेविषयी ज्ञान असणारे, पारदर्शक कारभार करणारे आणि असे विश्वासू संचालकच निवडून द्या. घोटाळेबाजांना तुम्ही निवडून देऊ नका. असा तटस्थ प्रचार केला तर लोक काय करायचं ते करतील. असंही आनंदभाई तुम्हाला सांगतो, लोकांना हे सगळं आघाडीचं गणित कळून चुकलेलं आहे. तुमच्यासारख्या माणसांनी आपली प्रतिमा या अशा पद्धतीने खेळामध्ये ही डावाला लावू नये अशी तुम्हाला माझी विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद.